श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ज्येष्ठ महिन्यात गंगेची उपासना अतुलनीय मानली जाते, कारण असे मानले जाते की देवी ganga ज्येष्ठामधील चंद्रचरणाच्या 10व्या दिवशी पृथ्वीवर अवतरली. हा दिवस गंगा दसरा किंवा दशहरा म्हणून साजरा केला जातो. गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने आणि पूजेत गंगाजल वापरल्याने मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. यावर्षी गंगा दसरा रविवारी 16 जूनला साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने 10 प्रकारच्या गंभीर पापांची शुद्धी होते आणि माणसाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता मिळते असे मानले जाते. ज्येष्ठ महिन्यातील हा सण पाण्याशी म्हणजेच अमृताशी संबंधित आहे. या महिन्यात पाणी अमृत मानले जाते. गंगा दसऱ्याबद्दल बोलायचे झालेच तर असे मानले जाते की हा तो दिवस आहे जेव्हा माता ganga स्वतः स्वर्गातून पृथ्वीवर आल्या होत्या. पौराणिक कथेनुसार राजा भागीरथाने देवी ganga पृथ्वीवर आणली होती. त्यांचा वेग इतका तीव्र होता की त्यांना नियंत्रित करण्यासाठी महादेवाने स्वतः त्यांना आपल्या जटांमध्ये बांधले होते. मग या गंगा दसऱ्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेळा अडचणी, अडथळे, संकटे हे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयारच असतं. अशा वेळीस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. मग या गंगा दसऱ्याच्या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला गंगा दसऱ्याच्या दिवशीच म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. गंगा दसरा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी जर तुम्हाला पवित्र स्थानी स्नान करणे शक्य असेल तर अशा ठिकाणी तुम्ही आवर्जून जा आणि जर तुम्हाला जाणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. अगदी घरातील लहान मुले असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी गंगाजल टाकायला विसरायचं नाही, कारण की हा दिवस गंगा दसरा आहे आणि या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. अगदी गंगेच्या एका पाण्याला, अगदी एका थेंबाला खूप महत्त्व आहे. आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. 5 मिनिटे आपण एकटक बघत राहायचं आहे. ganga नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे ganga नदीमध्ये स्नान केल्याचे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होईल.
तसेच जर तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती कमकुवत असेल आणि विविध उपाय करूनही तुम्ही तुमची परिस्थिती हाताळू शकत नसाल तर गंगा दसऱ्याच्या दिवशी एक पितळेचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही या दिवशी खरेदी केले तरी पण चालेल. त्यात वरपर्यंत पाणी भरून त्यात काही थेंब गंगाजलाचे टाकायचे आहे. अगदी 2 थेंब गंगाजलाचे टाकले तरी पण चालेल. यानंतर हे भांडे आपल्याला लाल कपड्याने झाकून काही दक्षिणासोबत शिवमंदिरामध्ये दान करायचं आहे. हा उपाय तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडथळे नष्ट करू शकतो. आता जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर आणखीन कोणते उपाय करावे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर गंगा दसऱ्याच्या दिवशी पितळेचे भांडे पाण्याने भरून ते घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. हा उपाय लवकरच तुमचे नशीब बदलेल. तुम्हाला एक गोष्ट माहीत असणे आवश्यक आहे, जर तुम्ही तुमच्या घरात गंगाजल ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी किंवा स्वयंपाकघराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवा. हा उपाय तुमच्या जीवनात समृद्धीचा मार्ग नक्कीच उघडतो. दर सोमवारी महादेवाला गंगाजलाने अभिषेक केल्याने घरात सुख शांती राहते, तसेच जीवनातील सर्व दुर्गुण नष्ट होतात. अगदी आपल्याला गंगा दसऱ्याच्या दिवशी देखील महादेवाला गंगाजलाने अभिषेक हा करायचा आहे. आणि तसेच तुमची जर काही मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही महादेवांकडे मागू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर कोणी वाईट पाळत ठेवून आहे तर तुम्ही गंगा दसऱ्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी गंगाजल टाकावे. या उपायाने जीवनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि व्यक्तीला शनीच्या अशुभ प्रभावापासूनही मुक्ती मिळते. आपल्याला आपल्या आसपासची सर्वच लोक चांगली वाटत असतात, पण असे नसते. आपल्या शेजारी असो किंवा नातेवाईक असो, कोणी ना कोणी आपल्यावरती वाईट पाळत ठेवून असते किंवा त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नकारात्मकता ही असतेच. मग त्यासाठी तुम्ही हा उपाय जरूर करू शकता. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मुलाची, पतीची, घराची प्रगती व्हावी तर आपण पिंपळाच्या झाडाजवळ गंगाजल या दिवशी टाकायला विसरायचं नाही. अगदी 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर होईल व आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट नजर असेल किंवा नजरबाधा, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल. आपण या दिवशी पूर्वजांना त्यांच्या आत्म्याला संतुष्ट करण्यासाठी नदीकाठी तर्पण अर्पण जरूर करायचं आहे. तसेच विधी झाल्यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना देखील तुम्ही दान करू शकता. या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल तर टाकणारच आहोत, त्यासोबतच आपल्याला एक मंत्र जप देखील करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम नमो गंगाय विश्वरूपिणी नारायणी नमो नमः.
मी परत एकदा मंत्र सांगते. ओम नमो गंगाय विश्वरूपिणी नारायणी नमो नमः. आपल्याला या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या दिवशी जप हा करायचाच आहे. शक्यतो तुम्ही आंघोळ करत असता तेव्हाच या मंत्राचा जप हा आवर्जून करा आणि तेव्हा जर शक्य नसेल तर तुम्ही देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून तुम्ही 21 वेळा हा मंत्र जप केला तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यात कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही व आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.